नमस्कार मंडळी, चार सप्टेंबर पासून नेपाळ जळत होतं. नेपाळमध्ये भयंकर असं आंदोलन चालू होतं. पूर्ण देशामध्ये कर्फ्यू लागला होता, तो आजतागायत कायम आहे. नुकताच नेपाळमध्ये अंतरिम सरकार स्थापन झाली. चार सप्टेंबर रोजी सुरू झालेल्या आंदोलनामुळे पूर्ण नेपाळ देशाची उलथापालथ झाली. नेपाळचे असणारे पंतप्रधान, राष्ट्रपती यांनी सगळ्यांनीच राजीनामे दिले. नेपाळमध्ये Gen z नावाचं आंदोलन छेडलं गेलं. पूर्ण नेपाळमधली युथ, युवक, युवती सगळे रस्त्यावर आले. नेत्यांचे घरं जाळल्या गेली, मंत्र्यांच्या घरांवर हल्ले झाले, संसदेवर हल्ला झाला. त्याचं कारण म्हणून पंतप्रधान, राष्ट्रपती, अनेक मंत्री, गृहमंत्री सगळ्यांनी राजीनामे दिले आणि सरकार पूर्णपणे नष्ट झाले. आता नेपाळमध्ये अंतरिम सरकार स्थापन झालेली, काळजीवाहू पंतप्रधान म्हणून सुशीला कार्की यांची नियुक्ती झालेली आहे आणि थोड्याच दिवसात नेपाळमध्ये आता इलेक्शन लागणार आहे. पण चर्चा होतीये की आंदोलन झालं का, या आंदोलनामागचा हेतू काय होता, आंदोलन छेडलं कोणी, कशामुळे हे आंदोलन झालं, असे सगळे प्रश्न उपस्थित राहिले. त्याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, चार सप्टेंबर रोजी आंदोलन सुरू झालं. नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी घालण्यात आली, ज्यामध्ये ट्विटर, युट्यूब, फेसबुक वगैरे असे जवळपास सव्वीस social media social media platforms होते ज्यांच्यावर बंदी घालण्यात आली. ज्याच्यामुळे असं बोलण्यात आलं की नेपाळमधील बहुतांश लोकांचा एकमेकांशी संपर्क तुटला. नेपाळच्या बाहेर राहणारे अनेक नेपाळी जे होते त्यांच्याशी संपर्क तुटला. सोशल मीडियामुळे अनेकांचे बिझनेसेस होते ते ठप्प झाले, संपर्क ठप्प झाले. त्यामुळे पूर्ण युथ त्यामुळे पूर्ण युथ Gen Z जनरेशन ही रस्त्यावर उतरली. आता Gen Z ही जनरेशन म्हणजे काय, ते एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान ज्यांचा ज्यांचा जन्म झालाय ती सगळीच मुलं, ती सगळीच युथ, मुलं मुली यांना Gen Z जनरेशन म्हणून ओळखलं जातं. जवळपास हे तेरा ते अठ्ठावीस वयोगटातील सर्व युवक आहेत ज्यांनी हे आंदोलन छेडलं. दोन हजार आठ नंतर झालेलं सगळ्यात मोठं हे आंदोलन आहे. नेपाळच्या हिस्ट्रीमध्ये लिहिलं जाईल असे आंदोलन आहे. आता हे आंदोलन कुठेतरी मावळलंय, परंतु देशभरात कर्फ्यू आहे. काळजीवाहू पंतप्रधान म्हणून सुशीला कार्की यांची नियुक्ती झाली, जे भ्रष्टाचार विरोधात लढत होत्या, ज्यामुळे त्यांची नियुक्ती करण्यात आली. सोशल मीडिया तर एक निमित्त मात्र होतं. त्यानंतर भ्रष्टाचार, नेपाळमध्ये होणारा भ्रष्टाचार, नेपोटिझम, नेत्यांच्या मुलं नेत्यांच्या मुलांकडे मोठमोठ्या महागड्या गाड्या आणि गरिबांकडे काहीच नाही, अशा तऱ्हेचे मोठमोठे मुद्दे समोर आले, ज्यामुळे आंदोलन जास्त चिघळल्या गेलं. परंतु सरकार आता पूर्णपणे उलटले आहे. नवीन सरकार लवकरच स्थापन होणार, तोपर्यंत सुशीला कार्की देशाचा कारभार बघणार आहेत. भारताने देखील नेपाळकडून काहीतरी शिकलं पाहिजे अशा तऱ्हेच्या पोस्ट व्हायरल होत आहेत. नेपाळच्या युथने अखेर काय केलंय यामधून देखील भारताने काहीतरी शिकलं पाहिजे अशी चर्चा होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नेपाळमध्ये जी मोठी घडामोड घडली आहे, नेपाळमध्ये एवढं मोठं आंदोलन जे झालंय Gen Zचं, या आंदोलनाविषयी तुम्हाला काय वाटतंय? नेपाळमध्ये एवढं मोठी कायापालट झाली आहे, क्रांती झाली, याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.